Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. जसे की सलग काही वर्ष भाडेकरू घरात राहिल्यानंतर तो Property चा मालक होतो. घरमालकाची एक चूकसुद्धा महागात पडू शकते. तर या विषयावर आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया, तुमच्या एका चुकीमुळे काही काळानंतर ती प्रॉपर्टी भाडेकरूचीच होऊ शकते. म्हणून घरमालकांनी सतर्क राहणे आवश्यक आहे. पण एक चूकसुद्धा त्याला महागात पाडू शकते. आता अनेक जण निवेशासाठी प्रॉपर्टी हा एक चांगला पर्याय मानला जातो. अनेकदा लोक प्रॉपर्टी घेऊन त्यावर घर बांधून ठेवतात आणि ते भाड्याने देतात. ही त्यांच्यासाठी उत्पन्नाचे एक उत्तम साधन समजतात ते. मात्र तुमच्या एका चुकीमुळे काही काळानंतर ती प्रॉपर्टी भाडेकरूचीच होऊन जाते. म्हणून घरमालकांनी या परिस्थितीत सतर्क राहणे आणि सावधान राहणे आवश्यक आहे. त्यांना एक चूकसुद्धा महागात पडू शकते आणि त्यांची प्रॉपर्टी भाडेकरूला संपूर्णपणे मिळू शकते. आता प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करण्यामागील सर्वात मोठे कारण म्हणजे भविष्यात ती उपयोगी पडेल अशी अपेक्षा ती व्यक्ती करत असते. म्हणूनच लोक प्रॉपर्टी ओनर जे प्रॉपर्टी विकत घेऊन ती सोडून देतात किंवा भाड्याने देतात, परंतु तुमची एक चूक तुम्हाला तुमचा खूप मोठा लॉस करू शकते. भविष्यासाठी जी घेतलेली प्रॉपर्टी आहे तुम्ही गमावण्याचा धोका पत्करू शकता. आता कधीकधी असे होते की घरमालक प्रॉपर्टी विकत घेऊन ती भाड्याने देतो आणि ती कायमच भाडेकरूकडे सोडून देतो. अशा वेळी भाडेकरू टेनंट लँडलॉर्ड प्रॉपर्टी राईट त्या प्रॉपर्टीवर हक्क सांगण्यास सुरुवात करतो. आता काही वेळा तर तो त्या प्रॉपर्टीचा मालक टेनंट्स राईट्सनुसार मालकसुद्धा बनतो. आता प्रश्न असा पडतो की कसं शक्य आहे? परंतु हे कायदेशीरदृष्ट्या शक्य आहे. तर पाहूया आपण, चला जाणून घेऊया कसं शक्य आहे. आता भाडे हे उत्पन्नाचे साधन होऊ शकते. जर एखाद्याजवळ मोकळी संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, मोकळी जागा आहे, दुकान आहे, तर तो त्यावर दुकान किंवा घर बांधून भाड्याने देतो. भाडे हे उत्पन्नासाठी एक चांगले साधन आहे. मात्र भाड्याने मालमत्ता देताना, प्रॉपर्टी देताना घर मालक काही चुका करतो. घर मालक आपली प्रॉपर्टी रिकामी करून घेण्याचा विचार करतो तेव्हा काही भाडेकरू त्या प्रॉपर्टीवर हक्क सांगू लागतात. आता काही वेळा असे प्रकरण समोर आले आहे की जिथे भाडेकरू जो टेनंट आहे तो घरमालकाच्या संपत्तीचा मालक बनतो.
सांगितले जाते की एका ठराविक कालावधीनंतर, म्हणजे एक ठराविक लिमिटेशन नंतर, भाडेकरू अनेक वर्ष भाड्याने राहिल्यानंतर त्या संपत्तीवर आपला हक्क, प्रॉपर्टी राईट सांगू शकतो. तो त्या संपत्तीवर कब्जाही करू शकतो. आता प्रश्न असा आहे की हे कसे शक्य आहे? तर कसे शक्य आहे ते आपण जाणून घेऊया. त्याच्यासाठी कोणते नियम आहेत, कोणता कायदा आहे? तर आता असा प्रश्न आहे की एखाद्या कायदेशीर अधिकाराच्या अंतर्गत भाडेकरू प्रॉपर्टीवर हक्क सांगू शकतो का, आणि जर होय तर तो कायदा कोणता आहे? असे होऊ शकते, परंतु त्यासाठी काही नियम आणि कायदे आहेत. जर घरमालकाला हे नियम माहीत असतील तर त्याची मालमत्ता जी प्रॉपर्टी आहे ती सुरक्षित राहील आणि तो भाडे वसूल करू शकेल. पण जर माहिती नसेल तर भाडे मिळणे बंद होईल आणि प्रॉपर्टीही हातातून निघून जाईल. आता सर्वसाधारणपणे भाडेकरू मालमत्तेवर हक्क सांगू शकत नाही, कारण भाडेकरूला मालकाच्या प्रॉपर्टीवर कोणताही अधिकार नाही. पण हा अधिकार एका ठराविक कालावधीतच मर्यादित असतो. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट अंतर्गत ॲडव्हर्स पझेशन या नियमामध्ये हा विषय येतो. या नियमांतर्गत कब्जाधारी व्यक्ती जो असतो, ज्याच्याकडे पझेशन आहे, तो व्यक्ती तुमची प्रॉपर्टी विकण्याचा अधिकार देखील राखून ठेवतो. जर एखादी व्यक्ती कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय 12 वर्षे एका मालमत्तेत राहत असेल, एखाद्या प्रॉपर्टीत किंवा घरात राहत असेल, तर ॲडव्हर्स पझेशनच्या अंतर्गत ती मालमत्ता त्याच्या अधिकारात येते. आता 12 वर्षानंतर त्याला खरंच मालमत्तेवर हक्क मिळतो का, प्रॉपर्टीवर हक्क मिळतो का? जर एखादी व्यक्ती सातत्याने 12 वर्षे एका प्रॉपर्टीमध्ये राहत असेल किंवा घरात राहत असेल, मीटर त्याच्या नावावर असेल, पाणीपट्टी तो भरत असेल आणि 12 वर्षे तो प्रॉपर्टी देखभाल करत असेल, तर कायदेशीरदृष्ट्या तो त्या प्रॉपर्टीवर हक्क सांगू शकतो. त्याला त्या मालमत्तेचा मालक म्हणून मान्यता मिळू शकते. आता घरमालकांनी आपले अधिकार ओळखले पाहिजेत. त्यांनी भाडेकरूसोबत रेंट ॲग्रीमेंट बनवले पाहिजे. अशा परिस्थितीत कोणीही तुमच्या मालमत्तेवर कब्जा करू शकणार नाही. म्हणजे तुम्ही अगर रेंट ॲग्रीमेंट बनवून घेतलं भाडेकरूंकडून तर तो पझेशन करणार नाही. तुमची मालमत्ता तुमच्याच नावावर राहील. आता काही सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. सुप्रीम कोर्टाने एका प्रकरणात लिमिटेशन ॲक्ट 1963 अंतर्गत निर्णय दिला आहे. यामध्ये खाजगी अचल संपत्तीवर खाजगी म्हणजे प्रायव्हेट इमूवेबल प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीवर लिमिटेशनची कालमर्यादा, जे लिमिटेशन पिरियड असते, 12 वर्ष आहे. तर सरकारी अचल संपत्तीवर म्हणजे गव्हर्मेंट इमूवेबल प्रॉपर्टी जी आहे त्याचं लिमिटेशन आहे 30 वर्षे आहे. जर कोणी व्यक्ती 12 वर्ष सातत्याने एखाद्या अचल संपत्तीवर कब्जा करून असेल, अचल जे इमूवेबल प्रॉपर्टी आहे त्यावर त्याचं पजेशन असेल, तर कायदाही त्याच व्यक्तीच्या बाजूने असतो. म्हणजे जर प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल त्यावर 12 वर्ष जर सलगरित्या तुमचं त्या भाडेकरूचं पजेशन असेल तर ती प्रॉपर्टी त्याची होईल आणि गव्हर्मेंटची प्रॉपर्टी असेल तर सलग 30 वर्ष जर त्या भाडेकरूचं त्यावर सलग पजेशन असेल 30 वर्षे तर ती प्रॉपर्टी त्याची होईल. आता या पद्धतीने आपण मालमत्तेचं प्रॉपर्टीचं संरक्षण करू शकतो. घरमालकांनी भाडेकरूने भाडे न दिल्यास त्याचे वीज आणि पाण्याचे कनेक्शन तोडू नये, कारण भाडेकरू त्याच्या नावावर कनेक्शन घेऊ शकतो आणि ते नंतर त्रासदायक होऊ शकते. आता रेंट ॲग्रीमेंट हमखास तयार करावे. आपण आधी सांगितलेलं आहे की घरमालकाने रेंट ॲग्रीमेंट करणे खूप आवश्यक आहे. नेहमी प्रॉपर्टीचे कागदपत्रे तुमच्या नावावर ठेवा आणि जर कोणी कब्जा करण्याचा प्रयत्न करत असेल तर प्रॉपर्टी रिकामी करण्यासाठी भाडेकरूवर जास्तीत जास्त दबाव आणा आणि तुम्ही पोलिसांची यामध्ये सुद्धा मदत घेऊ शकता, पोलिसांना इन्फॉर्म करू शकता, कंप्लेंट करू शकता. आणि जर घर रिकामे करण्यासाठी लीगल नोटीस पाठवत राहा आणि व्यवस्थितपणे जो भाडेकरू आहे त्याला हँडल करत राहा आणि कायद्याचा आधार घ्या. कोर्टात तुम्ही केससुद्धा दाखल करू शकता. तर ही होती माहिती भाडेकरू आपल्या प्रॉपर्टीवर पजेशन कशा रीतीने करू शकतो आणि कायदा काय सांगतो, किती वर्ष पजेशन असेल म्हणजे ती प्रॉपर्टी त्या भाडेकरूची होईल, याबद्दल संपूर्ण माहिती. Thank you.